बिझी तर प्रत्येकजणच असतो आपल्या आयुष्यामध्ये, पण मित्रांनो, आपल्या लोकांसाठी, मित्रांसाठी कधीतरी थोडासा का होईना पण नक्कीच वेळ काढावा. तो आनंद आपल्याला आयुष्यभर पुरतो.
हॅलो, नमस्कार, सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या YouTube चॅनलमध्ये Shreethoughts. आणि मला माहिती आहे तुम्हाला हा आवाज खूप दिवसांनी ऐकायला मिळतोय, कारण की ऑलमोस्ट 2 का 3 आठवड्यानंतर आपण हा आता व्हिडिओ टाकतोय. सो काही वैयक्तिक कारणांमुळे आपल्याला व्हिडिओ कंटिन्यू करता आले नाहीत, पण आता आपल्याला भरपूर आता म्हणजे आपल्याला वेळ मिळणार आहे किंवा विकेंडला सुद्धा आपल्याला वेळ आहे. सो आपण आता पुन्हा एकदा नव्या जोमाने, नव्या जोशाने आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत आणि त्याच ह्याच्यातला हा पहिला आपला व्हिडिओ. सो माझ्या मागं बघताय तुम्ही, सुंदर असा नजारा आहे. बाय the way, तुम्हाला हे लोकेशन बघून काहीतरी आठवलं असेल. सो आपला नीरा देवघरचा जो आपण व्हिडिओ बनवला होता ना, त्याची सुरुवात आपण इथूनच केली होती. आणि आत्ता पण आपण वरंधा घाट आणि त्याचे काही वेगळे असे अँगल आपण आता ह्या आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सो वरंधा घाटवरती पण आपण एक व्हिडिओ बनवला होता, पण त्याच्याच वरचा आता अजून एक मान्सून नंतर कसं त्याचं दृश्य असतं, ते तो कसा दिसतो मान्सून नंतर, ते आता आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. सो येस, चलो, आपली कार रेडी आहे, आपण रेडी आहोत, आपला कॅमेरा सुद्धा रेडी आहे आणि आपण आता सुरुवात करूया. चलो. नीरा देवघर धरणाचं हेच ते विहंगम असं दृश्य. मित्रांनो, आपण आता आहोत वरंधा घाटाच्या रस्त्यावरती, म्हणजेच पंढरपूर आणि महाडचा जो राज्य महामार्ग आहे तोच हा रस्ता. आता आपण भोरपासून साधारणपणे 8 ते 10 किलोमीटर जे निगुडघर म्हणून गाव आहे, त्या निगुडघर गावच्या पुढं जस्ट आलेलो आहे आणि तिथंच हे नीरा देवघर धरणाचं आपल्याला विहंगम असं दृश्य पाहायला मिळतं. तुम्ही आत्ता बघताय, म्हणजे जस्ट आत्ता, म्हणजे अजून मान्सून म्हणजे जस्ट आत्ता ऑलमोस्ट संपलेला आहे, गणपती वगैरे संपलेले आहेत आणि त्याच्यानंतर आपण आत्ता व्हिडिओ Shoot करतोय आणि भरपूर असा व्यवस्थितपणे असं हे धरण भरलेलं दिसतंय आणि खूप छान नजारा दिसतोय. आता तिकडं समोर पण खूप चांगला व्ह्यू आहे त्या मानाने, पण आपल्याला तिकडं धुकं दिसतंय, त्यामुळे असं क्लिअर आपल्याला व्यवस्थित दिसत नाहीये. पण एकंदरीत तुम्ही बघाल तर माझ्या आजूबाजूला खूप छान अशी इकडं ग्रीनरी सुद्धा दिसतीये. ही भरपूर सारी अशी रानफुलं आलेली सुद्धा आपल्याला दिसत आहेत आणि हाच नीरा देवघर धरणाचं सुंदर असं हे दृश्य.
याच पावसाळ्याच्या याच्यामध्ये आपल्याला ही अशी सुंदर सुंदर अशी वेगवेगळ्या प्रकारची अशी रानफुलं पाहायला मिळतात. किती सुंदर असा हा निसर्गाने समृद्ध असलेला आमचा हा भोर तालुका आणि त्याच भोर तालुक्यातलं हे नीरा देवघर धरण. सो हे बघा मित्रांनो, इथं रस्ता आहे आणि ह्या रस्त्याच्या जस्ट बाजूलाच हा आपला स्पॉट आहे. ही आपली कार आहे. इथे एक आता नवीन हॉटेल झालेलं दिसतंय आणि इथं सुद्धा एक छोटीशी टपरी आहे. म्हणजे तुम्हाला जर कणीस वगैरे जर खायचं असेल तर ते सुद्धा इथं आपल्याला उपलब्ध आहे. तर ते पण तुम्ही खात खात या धरणाचा सुंदर असा हा नजारा एन्जॉय करू शकता.
आपल्या आयुष्यात घडलेली प्रत्येक चांगली आणि वाईट गोष्ट ही नेहमीच आपल्याला काहीतरी शिकवून जाते. पण मित्रांनो, एक मात्र नक्कीच खरं आहे की ज्या गोष्टी घडतात ना त्या चांगल्यासाठीच घडतात, कारण त्याच्या नंतरचा जो भविष्यकाळ आपला वाट पाहत असतो ना तो खूप आनंद देणारा असतो.
मित्रांनो, आता खूपच एका अनोख्या अशा ठिकाणावरती आपण आलेलो आहोत आणि हा सुंदर असा छोटासा आपल्याला इथं धबधबा पाहायला मिळतोय. सो चलो आपण आता पटकन पुढे जाऊयात आणि पाहूयात. वाव, हिडन जेम. थोडस एक मिनिट, किती छान आणि सुंदर दिसते बघा मित्रांनो. हे एक असं लोकेशन आहे ना की तासन तास ह्याच्याकडे बघतच बसावं असं वाटतंय. आपण अजून थोडंसं पुढं जाण्याचा प्रयत्न करूयात. वाव, हा निसर्ग, हा आमचा भोर तालुका आणि त्याच भोर तालुक्यातलं हे सुंदर असं ठिकाण. कॅमेऱ्यात न बघण्याचं कारण मला खाली लक्ष ठेवून चालावं लागतंय. बघा राव, तुमच्यासाठी मी एवढं सगळं करतो आणि तुम्ही लाईक करत नाही. लाईक करा पटापटा. किती सुंदर असं हे दृश्य आहे.
आयुष्य खूप सुंदर आहे मित्रांनो, फक्त असे छान छान लोकेशन शोधता आले पाहिजेत आणि पाहता देखील आले पाहिजेत. जितक्या वेळा हे लोकेशन दाखवेन ना मित्रांनो, तितक्या वेळा मीच या लोकेशनच्या प्रेमात पडतोय. म्हणजे माझा चेहऱ्यावरचा आनंद तुम्हाला सगळं काही सांगून जात असेल की इतकं सुंदर असा हा नजारा, इतकं सुंदर असं हे दृश्य, आणि हे तुम्हाला फक्त आणि फक्त पाहायला मिळतंय आपल्या Shreethoughts वरती, तुमच्या यूट्यूब चॅनलवरती, आपल्या यूट्यूब चॅनलवरती. सो नक्की आठवणीने लाईक करा आणि शेअर करा, आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर मित्रांनो असे सुंदर सुंदर नजारे पाहण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा, कारण की अशा भरपूर साऱ्या गोष्टी तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळणार आहेत. आता I don't know, mic माझ्या हातात आहे आणि माझा हात लांब होता, त्यामुळे ऑडिओ झाला आहे का नाही माहीत नाही, पण सांगायचा उद्देश इतकाच आहे की आनंद हा चेहऱ्यावर आहे आणि आनंद ह्या आपल्या निसर्गात फिरण्याचा आहे. सो नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, असे सुंदर सुंदर भरपूर सारे तुम्हाला नजारे पाहायला मिळणार आहेत. सो चलो आपण आपली कंटिन्यू पुढं बघा, फंबल पण होते, आपली जर्नी आपण पुढे कंटिन्यू करूयात. सो चलो.
ह्याच रस्त्यावरचं हेच अजून एक सुंदर लोकेशन आणि तुम्ही माझ्या मागं बघताय किती मोठा आणि सुंदर असा हा पूल आहे. वाव मित्रांनो, तुम्ही ह्या महाड रोडवरती आहे ना, तुम्ही हिरडोशीच्या पुढं आल्यानंतर तुम्हाला हे सुंदर असं हे लोकेशन पाहायला मिळतं. म्हणजे हा पूल बघा किती सुस्थितीत आणि किती सुंदर असा बांधलेला आहे आणि हे दोन्ही बाजूंनी आपल्याला हे नदीचं सुंदर असं हे पात्र पाहायला मिळतं. आणि आत्ताच मी तुम्हाला म्हटलं तसं मान्सून होऊन गेलेलं आहे, त्यामुळे खूपच सुंदर आणि दुतर्फा खूप मोठे म्हणजे पात्र झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता इथून ते इथपर्यंत पूर्ण पाण्याची पातळी आहे आणि भरपूर सुंदर असा आपल्याला इथं नजारा पाहायला मिळतोय हा. हे पहा, इकडचं लोकेशन पण पहा किती छान वाटतंय. म्हणजे इतकं जबरदस्त पाणी भरलेलं आहे ना, म्हणजे तुम्ही आता इथं पण बघा केवढं वाटतंय. म्हणजे अक्षरशः आपल्या स्क्रीनमध्ये सुद्धा, म्हणजे आपल्या कॅमेराचा, म्हणजे आता मोबाईलचा कॅमेरा आपला तुम्हाला माहिती आहे, आपला अल्ट्रा वाईडमध्ये सुद्धा हा पूर्ण एरिया कव्हर होत नाहीये, एवढा हा एरिया जबरदस्त आहे. आणि हा तो सुंदर असा पूल आणि वरती पण तुम्ही बघताय खूप धुक्याचं असं साम्राज्य व्हायला लागलेलं आहे. म्हणजे आता कधीही असं इथं जोरदार पाऊस पडेल अशी इथं परिस्थिती झालेली आपल्याला दिसतीये. खूपच सुंदर. म्हणजे तुम्ही जर एक गोष्ट मी तुम्हाला, म्हणजे मी आता जस्ट नोटीस केली, तुम्हाला पण दाखवतो. हे पहा, म्हणजे इकडून ही जी मागून आहे ना, ह्या बाजूने ही नदी अशी येते, या पुलाच्या खालून पाणी चाललंय. आणि इथं जर पाहत असाल ना तर इथं मध्येच एक आपल्याला छोटासा असा हा डोंगर दिसतोय आणि ह्या पाण्याला आहे ना दोन वाटा फुटल्यात, म्हणजे एक पाणी इकडे गेले, एक पाणी इकडे गेलंय. म्हणजे हा एक नवीनच आपल्याला एक आविष्कार असा पाहायला मिळतो निसर्गाचा आणि खूप सुंदर असं होतं. म्हणजे वरती पण तुम्ही पाहू शकता भरपूर असं भरून आलेलं आहे आणि धुक्याचं देखील साम्राज्य झालेलं आपल्याला दिसतंय. खूपच अमेझिंग. सो मित्रांनो, आता ह्याच सुंदर अशा नोटवरती मी आपला व्हिडिओ आता इथंच एंड करत आहे. सो तुम्हाला हा शॉर्ट अँड स्वीट व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. ऑब्व्हियसली याच्यात काय असं जास्त दाखवण्यासारखं नव्हतं, म्हणजे ऑब्व्हियस म्हणजे आपला निसर्ग तर होताच, पण असं वेगळ्या काही स्पॉट किंवा फक्त आता तो एक धबधबा आपल्याला दिसला किंवा हे जे लोकेशन आहे ते, आता हे लोकेशन वेल नोन लोकेशन आहे, तरी पण तुम्ही ह्या रूटवरती कधी आलात ना तर नक्की इथं थांबा आणि हे लोकेशन जे आहे याचं सौंदर्य जे आहे ना याचा तुम्ही आनंद घ्या.
सो चलो, आता हा व्हिडिओ मी आपला इथंच एंड करतो. मला नक्की सांगा हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ तुमच्या फॅमिलीजमध्ये, तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा. <clears throat> आणि अजून असे भरपूर आपल्याला आता पुढं म्हणजे मे बी आता आपली अजून भरपूर एखाद दुसरी पण आता मोठी सिरीज होऊ शकते पुढे. सो ते सगळे जे काही अपडेट्स असतील ते तुम्हाला अपकमिंग व्हिडिओजमध्ये कळतीलच. सो नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि सुंदर अशा या नजाऱ्यासोबत आपण आपला व्हिडिओ एंड करूयात.